Hi friend, good morning, welcome to my blog. सकाळी सकाळची वेळ होती आणि सकाळची वेळ जरी असली ना तरी बरंच असं ऊन झालेलं होतं. रस्त्यामध्ये ना मला एका ठिकाणी ना काहीतरी एका ठिकाणी ना काहीतरी पडलेलं दिसलं. तर ते आपण संक्रांतीसाठी जो वाणाचं साहित्य तिथे पडलेलं होतं.
वाहनाचं
तर मला हे कळत नाही, एक दिवस आपण त्याच गोष्टीची पूजा करतो आणि दुसऱ्या दिवशी आपण त्या गोष्टी अशा फेकून कसं का देतो. एक दिवस त्याला खूप मानपान देतो आणि दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजनसाठी आणलेल्या मूर्त्या असो, शिराई असो, असे कोणते. हाय फ्रेंड्स, सगळे कामावरून मग मी वरती आली, थोडासा आराम केला आणि नंतर पुन्हा उठून मला घरातली सर्व स्वयंपाक वगैरे करायचा होता. कृष्णा तर झोपलेला होता. मी ब्रश वगैरे केला, फ्रेश वगैरे झाली आणि मस्त ना मॉइश्चरायझर गे लावलं चेहऱ्याला व हाताला, कारण थंडीचे दिवस आहे त्यामुळे हातपाय खूप फुलतात, त्यामुळे मॉइश्चरायझर लावणं हे तर अनिवार्यच गोष्ट झाली आहे, नाहीतर खूप ड्राय होते स्किन आणि तडकते. त्याच्यामुळे मी एक बेस्ट मॉइश्चरायझर घेतलं आणि ते फेसला आणि हाताला पूर्ण प्रकारे असं लावून घेते. हे मी रोजचं रुटीन आहे फ्रेंड्स, कारण त्याच्याशिवाय तर होऊ शकत नाही, कारण थंडी वाढली, खूप वाढलेली आहे आणि स्किन खूप ड्राय पडते आणि ड्राय स्किनला बरेच असे प्रॉब्लेम्स येतात. त्याच्यामुळे मॉइश्चरायझर हे रोज लावलंच गेलं पाहिजे. सगळ्या संध्याकाळी पण झोपताना आपण रोज मॉइश्च नंतर ना फ्रेंड्स मी पटकन अशी माझी तयारी करून घेतली, सिंदूर वगैरे लावून घेतला आणि मी ना कालच माझी बॅग धुवायला टाकलेली पर्स, त्याच्यामुळे ती काही वाळलेली नाही, त्याच्यामुळे ना त्यातलं सगळं सामान मी यामध्ये काढून ठेवलेलं फ्रेंड्स. आणि हे बघा, ही छोटीशी टिकली, ही मला खूप आवडते, ही माझी फेवरेट आहे. हीच टिकली मी नेहमी लावत असते, मला डिझाईनच्या वगैरे टिपल्या टिकली आवडत नाही. बघा मी अशा प्रकारे छान सिम्पल मेकअप केलेला आहे आणि आता मी जाते खाली. जाण्याआधी ना मी लाईटी सर्व लाईटी फॅन ते रूममधून बाहेर पडताना कधीही बंद करते. बघा फ्रेंड, आता साडेसहाच झाले तरी पूर्ण अंधार पडलेला आहे. आता मला स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळचा, काय करू हा विचार मी करत होती. म्हटलं त्याआधी ना थोडासा चहा पिऊ, पण घरामध्ये दूध नव्हतं कारण दूधवाला अजून आलेला नव्हता, त्याच्यामुळे ना मी कोरी चहा करण्याचं ठरवलं. कोरी चहा कोणाकोणाला आवडते फ्रेंड्स, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं अद्रक वगैरे टाकली, चहा उकळून घेतली आणि मग अशी एक मस्त कोरी चहा करून घेतली माझ्यासाठी, ज्याच्याने मला आता पुढचं काम करायला फ्रेश वाटेल असं. मग कोरी चहा मला फार अशी आवडत नाही, मला दुधाची चहा आवडते, पण आता बायचान्स कधी नसलंच दूध तर मग करून पिते मी. हे बघा फ्रेंड्स, मी अशी मस्त कोरी चहा करून पिलेली आहे. कोरी चहाची एक सिक्रेट म्हणजे असे की त्याच्यामध्ये चहापत्ती कमी टाकली तर तो खूप सारा कडू होत नाही. मला आधी हा बिलकुल जमत नव्हता कोरा चहा करणं, पण नंतर जमायला लागलं. त्यानंतर मी चहा करून एका बाजूला ठेवली आणि मग माझी सायंकाळची दिवाबत्ती करून घेतली, देवाची पूजा करून घेतली, मस्त दिवा लावून अगरबत्ती लावून घेतली.
त्याच्याने कसं घरामध्ये फ्रेश वाटतं, फ्रेश वातावरण असतं. आणि मी रोजच सकाळ संध्याकाळ हा देवाला दिवा लावल्याशिवाय माझे पुढचे कामं करत नाही. मला पहिले देवाला दिवा लावला तरच मला छान वाटतं. आणि मग मी अशा प्रकारे ना देवाला दिवा लावून घेतला. स्वामी समर्थ आपल्या पाठीशी राहो. देवांचा आशीर्वाद हा आपल्याला, आईवडिलांचा आणि देवांचा आशीर्वाद हा आपल्याला नेहमीच पाहिजे असतो फ्रेंड. ते झाल्यानंतर ना मी थोडंसं बसून निवांत थोडीशी चहा पिऊन घेतली आणि मग मी लागले माझ्या पुढच्या कामाला. तर ब इथे येऊन बघितलं तर सकाळी मी पालकपुरी केलेल्या होत्या, त्यातल्या चार पाच पुऱ्या ह्या भर पडलेल्या होत्या आणि पोळ्या पण होत्या. पण मग तरी देखील आता अन्न असं टाकून पण देता येत नाही, त्याच्यामुळे आता त्या मी खाईल किंवा आई आई खातील आमच्या. आम्ही दोघीजणी त्या फिफ्टी फिफ्टी करून खाऊ. पण मग आता पुढच्या बाकीच्यांसाठी तर स्वयंपाक करावाच लागणार आहे. तर मी आधी ना कणिक मळायला घेते. आधी मी ना कणिक मळून ठेवलेली ठेवते आणि मग पुढचं काम करते. कणिक मळण्यासाठी ना आधी मी ना परातमध्ये थोडंसं ना मीठ घेऊन घेतलं. त्यानंतर पीठ आहे ना हे व्यवस्थित चाळून घेते. का बऱ्याचदा काय होतं, चक्कीमधून आपण जेव्हाही पीठ दळून आणतो ना फ्रेंड्स, तेव्हा त्याच्यामध्ये ना थोडेसे त्याचे ऑइल वगैरे येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ना कधीही ना पीठ कणिक मळताना आहे ना पिठाला व्यवस्थित ना चाळून घ्यायचं. तर अशा प्रकारे मी चांगलं आहे ना कणिक मळून घेतलेली फ्रेंड्स, लागेल तेवढं पाणी टाकून. आता मला अजून ना भाजीचा विचार करायचा आहे की मी आता संध्याकाळसाठी काय भाजी करू. तर असं करत असताना आहे ना सासूबाईंनी तोपर्यंत तिकडे मेथी निवडून ठेवलेली होती. मग असा विचार आला की आता मी ना मुंगाच्या डाळीची फोडणीचा भात आणि मेथीची भाजीच बनवते. मग काय फ्रेंड डोक्यात आलं तर मग आता करूनच टाकायचा. तेवढ्यात ते ना दूधवाल्याने दूध आणून दिलं. मग मी एका बाजूला आहे ना दूध गरम करत ठेवलं, कारण कसं आहे फ्रीजमध्ये तसंच ठेवलेलं दूध आहे ना कधी कधी सकाळी फुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ना ते कधीही ना रात्रीच आमच्या घरी रात्रीच दूध येत असतं, जेणेकरून सकाळी जर कोणाला लवकर चहा लागत असेल किंवा दूध प्यायचं असेल, कारण कृष्णा पण सकाळी शाळेत जातो, त्याच्यामुळे त्याला पण तो पण सकाळी शाळेत जातो, तर त्यासाठी आम्हाला आहे ना सकाळी दूध लागतच असतं. त्याच्यामुळे आम्ही संध्याकाळचा दूधवाला हा लावून घेतलेला आहे. एका बाजूला आहे ना मला मेथीची भाजी बनवायची आणि फोडणीचा भातही बनवायचा आहे, त्यासाठी मी थोडा लसूण सोलून घेते आहे. मी फास्ट फास्ट असा थोडा लसूण सोलून घेतला फ्रेंड्स. आणि मग आता आहे ना मेथीच्या भाजीची तयारी पण करायची आणि एका बाजूला मला आहे ना फोडणीचा भात पण करायचा आहे. बघता बघता आहे ना फ्रेंड दूध पण गरम होतो यायला लागलं होतं गरम होऊन. आणि अशा प्रकारे ना मी थोडीशी लसूण सोलून घेतले. सगळा जमलेला कचरा आहे ना मी इकडे तिकडे काढला. फ्रेंड्स तुम्हाला एकच सांगायचं आहे मला की घराची धावपळी किती असो काही असो, स्त्रिया कितीही काही करत असो, पण त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. माझ्या सगळ्या घरी असणाऱ्या मैत्रिणींना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही काहीही करा पण स्वतःचा छंद जोपासा. आणि पदरी म्हणतात ना चार पैसे असावे, तसं तुम्ही थोडेफार का होईना स्वतःची हौसमौज करणे इतपत तरी आपल्या स्वतःसाठी कमवायचं नक्की बघा.
अशा प्रकारे ना फ्रेंड्स, मी थोडीशी मेथीची भाजी ना थोड्या वेळ पाण्यामध्ये ठेवली होती, जेणेकरून तिला लागलेला सगळा चिखल असतो ना तो ओला होऊन निघून जातो. हे बघा पाणी किती खराब निघतं. त्याच्यामुळे कधीही मेथीची भाजी करताना तिला थोड्या वेळ भिजत ठेवा आणि तिचा चिखल पूर्ण निघाल्यानंतर स्वच्छ दोन तीन पाण्याने तिला धुवून घ्या. नंतर आहे ना फ्रेंड्स, मी खिचडीसाठी कुकर ठेवून घेतलेला, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि ना जिरे आणि लसणाचा अशी साधी फोडणी देऊन मी तो भात बनवणार आहे. तसा भात आहे ना लहान मुलांनाही खूप आवडतो, कारण तो तिखट नसल्यामुळे ना तो थोडासा चवीला टेस्टी लागतो. माझ्या मिस्टरांना तसा भात खूप आवडतो, म्हणून आमच्या इथे बहुतेक करून तो भात बनत असतो. त्यांना पुलाव खिचडी त्यांना पुलाव खिचडी वगैरे असं आवडत नाही. तर मी थोडंसं आहे ना लसूण असा चॉप करून घेतला आधी आणि नंतर आहे ना हिरवी मिरची पण टाकावं असं मला वाटत होतं, पण मी टाकला नाही, कारण त्यांना आहे ना त्या भातामध्ये हिरवी मिरची टे टेस्टी आवडत नसते. म्हणून मग मी ना आधी थोडंसं जिरे टाकले, त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये टाकला लसूण आणि डायरेक्ट आहे ना ते थोडंसं तडतडू द्यायचं फ्रेंड्स. आणि नंतर आहे ना त्याच्यामध्ये मुगाची डाळ आणि तांदूळ धुवून व्यवस्थित एका खटी टाकून द्यायचे. आणि मी ना तांदूळ धुवून टाकले त्याच्यामध्ये छान आणि ते थोडंसं ना त्याचा तो जिऱ्याचा वास आणि लसणाच्या फोडणीचा वास आहे ना तो त्या तांदूळांना लागू द्यायचा, त्याला थोडंसं हलवत राहायचं आणि हळद आणि मीठ हे नंतर टाकायचं, जेणेकरून आहे ना त्याचा पूर्ण वास हा त्या तांदूळांना लागून राहतो आणि त्याच्याने त्याची टेस्ट अजून वाढते. आणि मग नंतर टाकायचं आपलं थोडंसं छान असं मीठ. ते मीठ टाकलं आहे फ्रेंड्स मी आणि त्याच्याने ना आता भात छान हलवत राहायचा आणि तो थोडंसं हलवून त्याची सगळ्यांची टेस्ट एकत्र करून घ्यायची आणि मग नंतर टाकायची आपली हळद आणि तिला पण मी फ्रेंड्स चांगलं असं हलवून घेतलेलं आहे. चला फ्रेंड्स, आता एका बाजूला आहे ना मला मेथीची भाजी पण करायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचे क दाणे होते, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये पाणी टाकून ते टाकले त्यात, कारण आई माझ्या मम्मीचं आधीपासून सांगणं असायचं की असे ना वेस्ट करायचं नाही, व्यवस्थित हे स्वयंपाक करायचा, म्हणून त्याच्या. चला फ्रेंड, मग मी आता आहे ना मेथीची भाजी बनवायची मला, त्याच्यासाठी मी ना हिरवी मिरची शोधते फ्रीजमध्ये आणि आता हिरवी मिरची सापडलेली आहे. आता मी अशी मस्त अशी मी हिरवीगार मेथीची भाजी करून घेते. तुम्हाला कशा प्रकारे मेथीची भाजी आवडते हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा फ्रेंड्स. सो मी आता मिरची आणि त्यासाठी लागणाऱ्या गोष्टी मी फ्रीजमधून शोधते आणि त्या त्या काढून घेतल्या मी. अशा प्रकारे ना हिरवी मिरची आणि लसूण करून टाकून आहे ना कोरडी अशी हिरवी मेथीची भाजी बनवायची मला. तेवढ्यामध्ये ना तेवढ्यामध्ये ना एंट्री झाली आहे माझ्या राजाची कृष्णाची आणि तो आता करतोय माझ्यासोबत मस्ती. तो बोलतोय की मम्मा मी थोडंसं ना इथे पोएम बोलून दाखवतोय आता. तर त्याने तो मला बोलतो आहे की मी थोडंसं पोयम बोलून दाखवतो असं. त्याने किचनमध्ये खूप सारी मस्ती केली आणि नंतर तो निघून गेला एक पोयम बोलून. आणि मग मी माझी मेथीची भाजी बनवण्यासाठी परत सुरू झाली आहे. आणि मग मी फ्रेंड्स मस्त अशी मेथीची हिरवी मिरची कापून घेतली मेथीच्या भाजीसाठी. आणि मग मला अजून भाकरी करायच्या आहेत आणि पोळ्या पण करायच्या. अशी तड तडलेली हिरवी मिरची आणि लसणामध्ये ना मी ती मेथी टाकलेली आहे. आणि तुम्हाला एक सिक्रेट सांगायची ना फ्रेंड्स, तर मेथीच्या भाजीची अशा कोरड्या मेथीच्या भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी ना तुम्ही त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर कापून टाका, जेणेकरून त्याची टेस्ट एकदा खाऊन बघा कशी वाटते आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचाही दिवस असाच जात असेल फ्रेंड्स, तुम्हीही असे रोजचे स्वयंपाक करत असेल, अशा तुम्ही काही नवीन नवीन रेसिपी ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मेथीची भाजी किंवा नवीन गोष्टी काही करायच्या तर मी त्या नक्की ट्राय करेल. मी आता ना फ्रेंड्स भाकरी पोळ्या बनवून घेते आणि भाकरी बनवून घेते. आणि मला अजून बरेच काम आहे, कृष्णाचा होमवर्क पण घ्यायचा आहे. आणि मी एका बाजूला आता ही पोळ्या करायला घेते आणि पटपट आहे ना पुऱ्या आहेतच, पण मग मला त्याच्यासोबत थोड्याशा पोळ्या पण कराव्या लागेल. तर मी आता त्या पोळ्या करून घेते. एका बाजूला मेथीची भाजी शिजते, हा परत आला आहे आणि मस्ती करतोय माझ्यासोबत. कृष्णाची मस्ती क घरामध्ये नेहमी चालू असते, पण घरामध्ये लहान मुले नसली की त्या घराला घर पण नसतं म्हणतात, तेच खरं. लहान मुले हे असलं घरामध्ये तर खूप छान वाटतं, घराला जिवंतपणा येतो. आणि आजी बाबा असले तर अजूनच छान, कारण त्या मुलांचे लाड करण्यासाठी प्रत्येक घरामध्ये आजी बाबा हे पाहिजेलच. आजकाल बरेच लोक आहे ना विभक्त कुटुंब पद्धतीत राहायला बघतात, पण काळानुसार आहे ना ते व्हायला नाही पाहिजे. कारण मुलांनाही आजीबाबाचं प्रेम भेटलं पाहिजे, आजीबाबाचे लाड भेटले पाहिजे, त्यांचे संस्कार भेटले पाहिजे, नाहीतर मुले एकलकोंडी होतात. कारण आपल्या काळामध्ये आपण आहे ना संयुक्त कुटुंबामध्ये राहायचो आणि त्याच्यामुळे ना भा चुलत भाऊ भावंडे ही भरपूर होती, पण आत्ता तशी परिस्थिती राहिलेली नाही. आता मुलांची संख्या पण कमी झाली आहेत. आता प्रत्येक पॅरेंट्सला एक किंवा दोनच मुलं असतात, त्याच्यामुळे ती मुलं एकलकोंडी आणि चिडचिडी बनतात आणि आपण नंतर त्यांना मोबाईलपासूनही दूर करण्याचा प्रयत्न करतो. आपलं लहानपण किती छान होतं फ्रेंड्स, किती भावंडांमध्ये आपण राहिलेलो वाढलेलो आहे. पण आजकाल तशी परिस्थिती राहिलेली नाही. त्याच्यामुळे ॲटलिस्ट आपले आजी बाबा तरी त्यांचे दोन्हीकडचे आईवडिलांकडचे हे मुलांना भेटणं खूप गरजेचं असतं. त्यांचे ते लाड पुरवले गेले पाहिजे, त्यांच्याकडून ती त्यांची हौस झाली हो झाली पाहिजे.
तर फ्रेंड्स, मी माझी भाजी बनतच आलेली आहे. आता मी एका एका बाजूला माझा फोडणीचा भात पण बनतो आहे. अशा प्रकारे ना माझा स्वयंपाक आता होत आलेला आहे. मला खूप कामं आहेत अजून. फ्रेंड, तुम्ही पण अशाच बिझी राहत असाल, पण ह्या बिझी याच्या शेड्यूलमधूनही तुम्ही ना स्वतःसाठी थोडंसं जगा, स्वतःच्या हौशी मौशी करा आणि काहीतरी करा फ्रेंड्स. उगाचच दुसऱ्यांचा विचार करत बसण्यात आणि मन खिन्न करण्यात काही नसतं. शेवटी कसं आहे, आपलं हे आपल्यालाच बघावं लागतं. कितीही नवरा असो, सासू सासरे असो, मुलं असो, पण प्रत्येक व्यक्तीचं एक वैयक्तिक मन असतं आणि त्या मनाच्या हेल्थसाठी आपल्याला काहीतरी निश्चित करावं लागेल. आणि कोणी काहीतरी बोलेल आणि आपण त्याचा विचार करत बसण्यापेक्षा पुढे कधीही चालत राहिलेलं खूप छान. बघा फ्रेंड्स, अशी मेथीची भाजी मस्त हिरवं बनलेली आहे. आता मी फास्ट अशा पोळ्या करून घेते फ्रेंड्स. अजून मला बाजरीच्या भाकरी पण बनवायच्या आहेत. काम इतकी ती दिवसेंदिवस सरतच नसतात. रोज तेच काम, रोज तेच काम असतं. रोज तीच कामे, रोज तीच कामे असली तरी ती देखील महत्त्वाची आहे. आपण एक हाऊसवाईफ म्हटलं किंवा एक आई, एक पत्नी, एक सून म्हटलं की आपल्याला हे सर्व करावंच लागतं आणि ते देखील आपण आनंदानेच करत असतो. आणि त्याच्या बदल्यात आपल्याला काय हवं असतं, पण ते देखील खूप महाग गोष्ट आहे जी आपल्याला हवं असतं ते, आणि ते सर्व सर्वांनाच भेटतं असंही नाही. त्याच्यामुळे सांगते फ्रेंड्स, स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी थोडंफार का होईना हे नक्की जगा. हे बघा फ्रेंड्स, मी इकडे बाजरीची भाकर करून घेतली. आता एका बाजूला भात, पोळ्या आणि मेथीची भाजी अशा प्रकारे ना आजचा माझा स्वयंपाक डन झालेला आहे. सो माझा आजचा ब्लॉग्स तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. Thank you.